वेगवेगळ्या राजकीय पक्षांची विचारसरणी वेगवेगळी असली तरी राज्यात सत्तेतील आमची युती ही राजकीय स्वरूपाची असून आम्ही विकासासाठी एकत्र आलो आहे, असं मत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अल्पसंख्याक विभागाचे प्रदेशाध्यक्ष इद्रिस नायकवडी यांनी व्यक्त केलंय. मिरजमध्ये नायकवडी हे पत्रकारांशी बोलत होते. राज्यात बार्टीच्या धर्तीवर मार्टी तयार केली जाणार असून यामुळे अल्पसंख्याक विद्यार्थ्यांना फार मोठा फायदा होणार आहे, असंही त्यांनी यावेळी सांगितलंय. मुंबईमध्ये जाऊन उपमुख्यमंत्री अजित पवार यांची भेट घ्यायची, पक्षप्रवेशाची चर्चा करायची, मात्र बाहेर येऊन निधीबाबत भेट झाली असं बोलण्याचं काहींनी केलं, असं सांगून इद्रिस नायकवडी पुढे म्हणाले, पूर्व इतिहास तपासून त्यांचा हेतू आणि उद्देश बघूनच मिरजेतील नगरसेवकांना राष्ट्रवादीत पक्षप्रवेश दिला जाणार आहे. दर्गा विकास निधीच्या पाठपुराव्याबाबत इतर कोणाचा दुरान्वये संबंध नाही. मी पहिल्यापासून दर्ग्याला निधी मिळण्याबाबत प्रयत्न करत आहे, मात्र अगोदरच्या नेत्याने हा निधी पाण्यात घातला होता, अशी टीकाही नायकवडी यांनी यावेळी व्यक्त केली. राज्यात बार्टीच्या धर्तीवर मार्टी तयार केली जाणार आहे. लोकसभा निवडणुकीच्या अगोदर याबाबतची घोषणा होण्याची अपेक्षा आहे, असं सांगून नायकवडी पुढे म्हणाले, राज्य सरकारने वक्फ बोर्डाच्या जमिनी संरक्षित करण्याबाबत निर्णय घेतलाय.
मुळात सगळ्यात पहिली गोष्ट एक अधोरेखित करावीशी वाटते आणि करत आहोत आम्ही तेही, आणि दादांनीही वारंवार त्याच्या प्रत्येक भाषणात हे अधोरेखित केलेलं आहे की आम्ही शाहू फुले आंबेडकरांच्या विचाराशीच जोडलेलो आहोत, आजही आहोत, पुढच्या काळातही राहणार आहोत. त्यामुळे आमची युती आहे ही राजकीय आहे, आमची युती वैचारिक नाही आहे. तीन पक्ष आहेत, प्रत्येकाचे विचार वेगळे आहेत, त्यांनी त्यांचा विचार राबवण्यासाठी म्हणून प्रत्येकाला मुक्तता आहे. त्यांना सोयीनुसार त्यांचे त्यांचे विचार आणि त्यांचं जे काय अजेंडा असेल तो राबवायला त्या ठिकाणी मुभा आहे. तशी आम्हालाही मुभा आहे की आम्ही शाहू फुले आंबेडकरांच्या विचाराशी जोडले गेलेलो आहोत आणि तेच विचार शेवटपर्यंत आमचे असणार आहे. त्यामुळं आमची युती ही राजकीय आहे, वैचारिक नाही. आज एकच सांगतो की दादांनी वारंवार सांगितलेलं आहे आणि आमच्या पक्षाची भूमिकासुद्धा तीच आहे की जोपर्यंत महाराष्ट्राच्या सरकारमध्ये अजितदादा आहेत तोपर्यंत अजितदादांनी शब्द दिलेला आहे, अल्पसंख्याक समाजाला एक आश्वासन दिलेलं आहे की अल्पसंख्याक समाजाच्या कुठल्याही हक्कावर किंवा त्यांना मिळणाऱ्या कुठल्याही सोयीसुविधा किंवा त्यांच्या संबंधित कोणत्याही प्रश्नावर त्यांना कोणत्याही पद्धतीचा त्रास होणार नाही. आणि या संबंधीची खात्री नामदार अजितदादांनी दिलेली की जोपर्यंत मी सरकारमध्ये आहे तोपर्यंत अल्पसंख्याक समाजाला कुठल्याही पद्धतीची घाबरण्याची गरज नाही. नाही नाही मला मला नाही भेटलेले कोण, दादांना भेटले तर असं माझ्या कानावर आले, दादांना भेटले तर असं माझ्या कानावर
तेच म्हणतोय मी.
बरं, ते लायकीचे आहेत का?
आले.
ते पक्ष प्रवेश करण्याच्या लायकीचे आहेत का?
पण ते एक आहे की तुम्हाला एकच सांगितलं मी की सांगली महापालिका क्षेत्रातला कोणताही विषय असेल तर दादांना माहिती आहे की इद्रिस नायकवडी हा आपला तिथला एक खंदा कार्यकर्ता, समर्थक आहे आणि त्याला इथला अभ्यास आहे. त्यामुळं समजा असा विषय काय आला दादांच्या कानावर तर निश्चितपणानं त्यात दादा माझे काय माझी भूमिका काय आहे हे समजून घेतील. त्यावेळेला मी त्या संबंधात तिथं दादांशी बोलेल ना.
ते परवाच्या भेटी संदर्भात दादांनी तुमच्याशी काही चर्चा ठेवली का?
अजिबात काही चर्चा केलेली नाही, कारण मला वाटतं की तसा विषयच नाही आहे तिथं.
नाही, आत्ताच सांगून टाका ना, म्हणजे परत जाणार नाही ते.
तुम्ही तिथं होता म्हणून त्यांचं म्हणणं आहे की तुम्ही तिथं होता त्यावेळेला.
अहो, मी आता प्रदेशमध्येच असतो ना दिवसभर, आठवड्याला आम्ही प्रदेशचं काम करतो तर आठवडाभर मी प्रदेश ऑफिसमध्येच असतो.
सेपरेट ऑफिसच दिले त्यांना.
नाही, त्या बैठकीच्या रूममध्ये तुम्ही होता असं.
नाही नाही रूममध्ये वगैरे काय नव्हतं मी कुठं असं.